ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
आज आता तुम्ही पाहताय, प्रचंड संख्येने या ठिकाणी युवक या- आपल्या या रॅली प्रचंड प्रतिसाद आहे. गेले पंधरा दिवस कार्यकर्त्यांनी खूप कष्ट मेहनतीने प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचलेले. किमान पन्नास हजार मतांच्या फरकाने ही निवडणूक मी जिंकणार आहे. तर आता सांगतो होतोय, पण प्रचंड बहुमताने मी निवडून येणार आहे. प्रत्येक मतदारांपर्यंत आमचा भारतीय जनता पार्टी महायुतीचा कार्यकर्ता पोहोचलेला आहे. प्रत्येक मतदार मतदान करण्यास इच्छुक आहे आणि येत्या वीस तारखेला मतदार आपला चमत्कार घडवून दाखवतील. प्रचंड बहुमताने मी निवडून येणार.
वातावरण जरा चांगलं वाटतंय.
अच्छा, दोन उमेदवार आहेत, सुनील कांबळे, रमेश बागवे, कोणी वाटतंय?
सुनील कांबळे ते.
काय त्यांचं काय काम असेल तिथं?
त्यांचं सामाजिक याचं सगळं याचं काम असतं त्यांचे.
अच्छा.
चांगले काम करतात.
अच्छा, म्हणजे पुन्हा ते निवडून येऊ शकतील?
हो, येऊ शकतात.
निवडायला मंत्रीपद बनतील का? मंत्रीपद भेटेल त्यांना? त्यांच्या
त्यांनी जर प्रयत्न केला चांगला तर पुढं मंत्रिपद मिळू शकतं.
नका.
हो.
त्यांना आरोग्यदूत बोलत काय असते त्यांचे, म्हणतात आरोग्यदूत म्हणून?
काम कोविडच्या टायमाला केलेले काम आहे बरेच, असं बरेच जण ऑपरेशनचे वगैरे मदत वगैरे त्यांनी केलेली आहे आणि करतच राहतात.
झाली सुनील भाऊची, त्यामुळे काय वाटतं, कसं होईल वातावरण इथे?
सुनील कांबळे शंभर टक्के येतील ते.
रॅलीचा काय परिणाम आजच्या रॅलीचा?
रॅलीचा खूप परिणाम होईल.
किती मतं निवडून येतील सुनील भाऊ?
असं येतील तरी पण बरं लीडनी येतील ते निवडून बरेच.
काय त्यांचे काय विकास कामं काय तिथं?
बरीच कामं आहेत त्यांची. अशी ते घोरपडीचं रेल्वे ब्रिज आहे, परत एस आर एचे स्कीम आहेत.
तिथं बागवे तर आले नाहीत पर्यंत बागवे?
बागवे नाही असं.
कुठल्या मतदारसंघात आहे आपण आता?
कॅन्टोन्मेंट मतदारसंघ.
आज अं, इथे उमेदवार कोण कोण आहेत?
सुनील भाऊ कांबळे आणि रमेश बागवे.
अपक्ष पण आहेत.
आहेत ना अपेक्षा तर.
बरेच लाट.
निलेश आल्लाटे, अजून ते महाराज.
हो हो.
अ, जग जगताप.
कसं वाटतं इलेक्शन यावेळेस, कोण निवडून येईल?
शंभर टक्के सुनील कांबळे यायला पाहिजे.
काय त्यांचे काय काम आहेत असे?
त्यांनी आमदारकीच्या काळात बरीच कामं केलीत तशी. अच्छा, घोरपडीचा मेन प्रॉब्लेम होता तो ब्रिजचा, तो एक त्यांनी पार पाडला आणि काही बरीच कामं आहेत अशी सांगण्यासारखी म्हणजे.
यावेळेस मंत्री भेटले त्यांना?
आमची तर मनापासून इच्छा आहे मंत्रिपद मिळावं त्यांना.
आज त्यांची भव्य बाईक रॅली झाली, कशी झाली बाईक रॅली, कशी वाटते बाईक?
छान गे, आमच्या समोरच गेली, छान झाली.
अच्छा, त्याचा परिणाम काय होईल बाबा रॅलीचा काही?
बघा सर, कसं आहे, आता इलेक्शन आहे, त्यांच्यापर्यंत करता परिणाम व्हायचा तो होतच असतो.
मतदारसंघ.
कोण कोण आहेत उमेदवार उभा राहिलेले आहे.
तिथं? रासने ना तिकडं सुनील कांबळे, हा.
बागवे आहेत.
बागवे आणि सुनील कांबळे.
कशी वाटते ते निवडणूक होईल?
तर टफ होईल पण नि- निवडणूक काही सांगता येत ना. हं?
निवडणूक कोणी वाटते?
बीजेपी.
महायुती का महाविकास आघाडी?
B J P.
काय वाटतं, कसं वाटतं ते?
हो, चांगलं वाटतंय ना, बीजेपीच येणार.
काय काय काम बीजेपीचे असे?
महागाई कमी.
महागाई कमी करा, बाकी काय नको.
पण लाडकी बहीण.
हा, लाडक्या बहिणीपेक्षा महागाई कमी करा.
लाडकी बहीणचे पंधराशे देतात, त्याच्या दुपटीनं वसूल करून घेतात.
लाईट बिल किती वाढले, धान्य किती महाग झाले.
लाईट बिल वाढले, धान्य वाढले.
आहे ना, सगळ्याला महागाई महागाई कमी करा, ते नाही पैसे इले चालतील. हा, पण महागाई कमी करावी.
सिलेंडरचे दर कमी करा.
ते तिकीट महिलांना तिकीट हाफ आहे, महिलांना तिकीट हाफ आहे.
मेडिसिन हा पण काय महिला काय घरातलं काम सोडून रोज उठून कधीतरी जाणार ना, कधी तरी जाणार महिला. मेन यावं, पण महागाई कमी करावी, सिलेंडरचे दर कमी करावेत.
सरकार यावं पण महागाई
धान्य कमी करा स्वस्त.
गहू महागलाय.
तेलाचा डबा आता पंचवीसशे रुपयाला झालाय. काय करणार मध्यमवर्गीय लोक? एवढं धान्य महाग झाले, भाजीपाला महाग झाला, हे सगळे स्वस्ताही करा, दुसरं काही नाही.